सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संजय बाबू मेंढे यांच्या विशेष प्रयत्नाने समस्त माळी समाज मिरज शहरासाठी असणाऱ्या वखार भाग येथील माळी समाज स्मशानभूमी कंपाऊंड वॉल या कामाचा शुभारंभ मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नाईकवडी, सांगली जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती जयश्रीताई पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. माळी समाज स्मशानभूमी गेली 40 वर्षे वखार भाग येथे असून यापूर्वी असलेल्या कंपाऊंड वॉलची दुरावस्था झाली होती. समाज बांधवांनी कंपाऊंड वॉल नवीन करण्याची मागणी संजय बापू मेंढे यांच्याकडे केली होती. माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी महापालिकेच्या फंडातून विशेष प्रयत्न करून 37 लाखाचा रुपये इतका भरघोस निधी मंजूर केला. यावेळी बोलताना माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी स्टेजवर उपस्थित असलेल्या काँग्रेसच्या नेत्या जयश्री वहिनी यांना सगळ्या पक्षात मानसन्मान होते, पण काँग्रेस पक्षात मानसन्मान होत नाही, त्यामुळे तुम्ही विचार करा असा खोचल सल्ला देत भाजपची खुली ऑफर दिली. यावेळी विजय धुळुबुळू, बबनराव भंडारे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, संभाजी नाना मेंढे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, मिरज शहर वीरशैव माळी समाज अध्यक्ष सहदेव कोल्हापुरे, उपाध्यक्ष आप्पोसो धुळबुळू, उपाध्यक्ष गणपतराव मेंढे, माळी समाज युवक संघाचे अध्यक्ष बाळासाहेब आळतेकर, सर्व पदाधिकारी तसेच माळी समाजाचे गावकर व समाज बांधव हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
एकच भूमिकेनं मागणी की आमच्या मशान समाजासाठी जागा पाहिजे आणि ती जागा उपलब्ध करून द्या. आता वरचे बापून कुठं जागा उपलब्ध आहे जी आरक्षणमध्ये आहे किंवा महाशासनाची आहे ही शोधून ताबडतोब आम्हाला द्यायची, त्याचा प्रस्ताव आम्ही पाठवून देतो. पाठपुरावा करू आपण त्याचा. थोडं काय शासनानं फुकट दिलं तर चांगलं झालं, जर काय मोबदला असेल, कुणा द्यायचं असेल, काय घ्यायचं असेल तर त्या पद्धतीनं आपल्या आमदार गिरीशभाईंनी आपली जिम्मेदारी घेतलेली आहे, त्यामुळं तिथं विषय नाही. त्यामुळं मार्ग सगळेच मोकळे झाले इथं तुम्हाला. पाक पायरीपर्यंत प्रस्ताव न्यायचं काम माझं, बरोबर ना. तिथून काय झालं, काय वाटतं, काय भरायला लागेल, काय करायला लागेल, तर मग इकडं वळण करायचं आणि त्या वळणानं मग इकडून करता येतं. म्हणजे सगळ्यांची बांधिलकी झाली इथं, टाइम बाउंडेड झालं, आपापल्या जिम्मेदारी तयार झाल्या इथं आता सगळ्यांच्या. नाही मग एक वाक्य तुम्ही वापरलं, ताईंचं कसं असतं, भाजपमध्ये असलं तर त्यांचा मान सन्मान आहे, राष्ट्रवादी गेलं तर मान सन्मान आहे, शिवसेनेत गेलं तर मान सन्मान आहे, पण ताई काँग्रेसमध्ये मान सन्मान नाही. आपण आता विचार करायला लागलाय, प्रस्ताव चालू आहे तुमचा, त्याबद्दल मी स्वागत करतोय आपलं. हे बघू, नाही नाही नाही, ते आले की सगळं बुरक्यात खालती येते सगळं. त्यामुळं मगाशी बोलले म्हणून त्याला मी थोडंसं मार्ग दिला. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आणि वहिनीसाहेब कशा अभ्यास आहेत, सुज्ञ आहेत, मदनभाऊच्या हाताखाली तयार झालेले आहेत, त्यामुळे त्यांना निश्चित समजेल की आपलं आणि आपलं तर सोडून द्या, पण आपल्या कार्यकर्त्यांचं भलं कुठं आहे हे त्या निश्चित विचार करतील. तर त्या दृष्टिकोनातून त्यांच्या अधिकारात आपण त्यांना दिलेले, त्यांचा तो विषय इथला काय हा नाही आहे. आज मला सांगायला खूप आनंद वाटेल की ह्या 15 वर्षामध्ये माझ्याकडून 2 माळी समाज मी भवन बांधले. त्यामध्ये सावेला एक बांधलं आणि बोलवाडला एक बांधलं, 2 माळी समाज भवन मी तिथं बांधलेली आहे. त्याचबरोबर माझ्यावेळी मी पालकमंत्री होतो त्यावेळेला एक खूप सांगलीतून तक्रार यायची, जी आपली मशानभूमी आहे, लिंगायत समाजाची मशानभूमी, ती माळी समाजाची मशानभूमी सर्व समाजाची आहे. पूर आला की ती पूर मशानभूमी कातरायची, मग ते बॉडीचे सगळे अवयव हे ते सगळे वाजायचे, सगळं करायचं, असं करायचं. तर त्याचा एक प्रस्ताव आला माझ्याकडे की भाऊ आम्हाला हे पूर भिंत बांधण्यासाठी, संरक्षण भिंत बांधण्यासाठी आम्हाला पैसे द्या. निश्चितच त्यावेळी आम्ही विचार केला, जसा आज आम्ही सगळे विचार केला मशानभूमीची अडचण काय असते ती तशी संवेदनशील विचार करण्याची भूमिका आम्ही घेतली. आणि त्यावेळेला मी त्यावेळी 5 कोटी रुपये त्यावेळेला तिथं त्या मशानभूमीसाठी बांधकाम झालं, त्याचं टेंडर झालं, काम चालू होतं. आता ह्या गोष्टी करत असताना निश्चित आम्ही विचार केला.
पद्धतीनं माळी समाजाचे प्रश्न या ठिकाणी मांडण्यात येत आहेत, बोलण्यात येत आहेत. ज्या ज्या वेळेस आम्ही संधी मिळाली त्या त्या वेळेला बापू आपण समाजासाठी जे जे विषय आपल्या पुढे आले प्रामाणिकपणाने ते सोडवण्याचा आपण प्रयत्न केला. सांगलीला माळी समाजाचं आपलं एक मंगल कार्यालय आणि हे वास्तू आहे, त्याला लागून आपल्याला जमीन कमी पडत होती, तर ती जमीनसुद्धा देण्याचं काम मी महापौर असताना त्यावेळेला आपण केलं. विजयरावजी त्यात त्यांची मदत झाली, मला बबनराव भंडारे यांनी मदत केली. तर म्हणजे म्हणायचा उद्देश आहे की या समाजाचा कुठलाही विषय समोर आला आणि आमच्याकडे संधी असेल तर आम्ही ती दवडत नाही, कारण तेवढी आपुलकी या समाजानं प्रत्येकाशी निर्माण केलेली आहे. त्यामुळे या समाजाच्या कामाला कोणी नाही म्हणणार नाही. आज संजय असेल, बबिता वहिनी असतील, दोघांनी वार्डातलं काम करत असताना आता वार्डात बहुसंख्य माळी समाज आहे, त्यामुळं त्या समाजाला चमचाभर जास्त द्यावंच लागेल संख्येप्रमाणे. आणि त्यानुसार संजय बापूंचे सातत्याने प्रयत्न असतात, त्यांनी त्या प्रयत्नातनं आता हे कंपाऊंड वॉलचं काम सुरू केलं आहे 37 लाख रुपयाचं. खरं तर त्यावेळेला आम्ही विचारणा झालेली, पण ते मार्गी लागलेलं. आम्ही 50 कोटी जे आणले त्यात आपण ते धरूया का, कारण प्रत्येक समाजाला आपण न्याय देण्याचं काम केलं. त्यात ढोर समाज असेल, लिंगायत समाज असेल, त्यांच्या स्मशानभूमीचंही काम आपण 50-50 लाखाचं त्यात धरलं, तसं आपलंही काही धरावं का यासाठी विचारणा झाली, पण ऑलरेडी आपलं मार्गी लागलेलं होतं तोपर्यंत, त्यामुळं त्या फंडातनं आपल्याला हे काम करता आलं नाही. पण हे करता आलं नाही ह्याचा अर्थ करणारच नाही असं नाही आहे. अजूनही काही टप्पे आहेत, त्या टप्प्यातून आम्हाला निधी त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आपल्या जागेचा विषय आज खरोखर ज्वलंत झालेला आहे अशी कल्पना येते सर्वांच्या बोलण्यातनं.
माझं म्हणणं असं आहे की नवीन तुम्ही शासकीय जागा उपलब्ध व्हावी म्हणून जर भानगडीत पडलात तर ते काय आपले पिढी बघणार नाही. म्हणून जी आत्ता महापालिकेच्या प्लॅनमध्ये, DP प्लॅनमध्ये जिथं कुठं आपलं रिझर्वेशन असेल त्या रिझर्वेशन जागेसाठी म्हणून त्यांना कॉम्पेन्सेशन देऊन त्या ठिकाणी खाजगी वाटाघाटीनं आपण ते करावं. समजा खाजगीला नाही तयार झाले तर मग जे अनेक मार्ग आहेत ते काय मला जाहीरपणानं सांगण्याची आवश्यकता नाही आहे, पण ते होऊ शकतं आणि त्यावेळेला तुम्हाला पैशाची गरज भासणार आहे. आणि आता बबनरावनी सांगितलं पण ते काय खरं नाही आहे बबनराव, की आता आमची समाजाची कॅपॅसिटी नाही विकत जागा घ्यायची. अहो तुमच्यात एक एक पोळं काय हलकी येतोय, आजूबाजूलाच जरा बघा की. हां, त्यामुळं माझं म्हणणं असं नाही की तुम्ही करा स्वखर्चाने ते करा, असं माझं म्हणणं नाही. निश्चितपणानं आम्ही त्यात मदत करू, कारण ते आमचं कर्तव्य आणि ते जबाबदारी आहे आमची. पण ते होत असताना ज्या वेळेला बापू आम्ही व्यासपीठावर बसणाऱ्या मान्यवरांच्याकडे तुम्ही निवेदन दिलं समाजाच्या वतीनं, नक्की आम्हाला ते करावंच लागेल. कुठं कुठं असेल आमचं तिथं सहभाग आम्हाला द्यावाच लागेल. पण त्यातला महत्त्वाचा भाग असणार आहे महापालिकेला पैशाचा. बाकी मी एकटी काही जबाबदारी तुम्हाला फार मोठी सांगणार नाही, फार लांबलचक बोलणार नाही, पण पैशाचा ज्यावेळेस विषय येईल त्यावेळेला मी एवढंच सांगतो की मी जिथं आहे तिथं व्यवस्थित जागा आहे आपली, आणि तिथं त्यांच्याकडं किल्ले आहेत तिजोरीच्या आमच्या नेत्यांच्याकडं, त्यामुळं आणि फालतू पैसा अजिबात खर्च करत नाहीत आमचे नेते, वैशिष्ट्य आहे. काही घेऊन गेलं प्रस्ताव, हे कसला आहे काय आहे कोणी मागणीला दाखव मला, तिथं तर काय सगळा समाजच मागतोय. त्यामुळं निश्चितपणानं आर्थिक बाबतीत तुम्हाला त्या विषयात जिथं लागेल तिथे इद्रिस विनाविलंब तुम्हाला देण्याचं काम त्या ठिकाणी करेल. आदरणीय नेते अजितदादा पवार साहेब यांचं काम करण्याच्या पद्धत आणि जे काही कामकाज चालले त्या पद्धतीत आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे आहोत.
आता मेंढे बापूंनी सांगितलं की आपल्या स्मशानभूमीला ह्या किती जागेची गरज आहे आणि खरोखर म्हणजे हा एक ज्वलंत प्रश्न आहे, कारण पहिल्यांदा ही जागा 20 गुंठ्यातच आहे आणि 3-4 गुंठे ही त्यांची मागणी आहे. आणि नक्कीच बापूंनी सांगितल्याप्रमाणे आता इथे इद्रिसभाई आहेत, सुरेश भाऊ आहेत, तर हे नक्कीच ह्यासाठी प्रयत्न करतील व आपल्याला ही जागा मिळवून देतील. आता बापूंनी सांगितलं की आम्ही तिन्ही नेत्यांना बोलवलं आहे, तर बापूंना एवढंच सांगते की कुठले माझा शब्द कोण डावलत नाही, म्हणजे का तर मदन भाऊचे सगळ्यांशी सलोख्याचे संबंध होते आणि तुम्ही कुठेही गेलात तरी भाऊंचं नाव हे निघतंच, त्यामुळे आपली कामं नक्कीच होतील. आणि अगदी निस्वार्थीपणे जी मागणी असते, कारण माळी समाज हा नेहमी आपल्या कुठलाही प्रश्न असू दे तर त्याच्यासाठी एकत्रित येतो. आता तुम्हाला माहिती आहे 109 वर्षाचे दादा आहेत, तर ते आपल्या समाजाच्या प्रश्नासाठी आणि आपला समाज एकत्र येतोय तर तिथे ते आता हजर झाले, त्याबद्दल महत्व. आणि माळी समाजात मागच्या वेळेस सुद्धा मेंढे बापूंनी एक कार्यक्रम घेतला होता आपल्या इथे ड्रेनेजचा, तर तेव्हा सुद्धा हा माळी समाज एकत्रित येऊन आपल्या मागण्या कशा करून घ्यायच्या, आपली कामं कशी करून घ्यायची याच्यासाठी एकत्रित.